सुख कळले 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 ना कसे असे.
किती लागले बघा, तरी अजून ह्याला खेळायचंच आहे. कुठं? हा, औषध पिली तू? औषध पिली का? औषध ते एक पितो ते चांगले नाही तर काय पाहिजे? ती मिक्सर पडेल की आपलं वरचं ती मिक्सर. काय पाहिजे तुला? हा थांब मी देते, थांब ये इकडं ये. तर इतकं लागले आणि मला कसं तरी वाटते, पण ह्याला काय सुद्धा वाटत नाही बघा. इतका म्हणजे इतका खेळतोय, पळतोय निवांत, म्हणजे की जसं लागलंच नाही त्याला असं करतोय. काय चॉकलेटसाठी कसं करतोय, दोन दोन चॉकलेटला म्हणतो. काय पाहिजे? हो किती आहे चॉकलेट तर. तर मम्मीने ना गावाकडून अंडी पाठवून दिलेत मम्मी आणि पप्पांनी. तर बघा फ्रीज तर अंड्यानीच भरले आणि इथं सुद्धा आहेत बघा, सगळं फ्रीज अंड्यानीच भरले. आता श्रावण संपले म्हणल्यावर असंच आहे रोज. आणि हे जिमला जातात म्हणून ह्यांना रोज अंडी लागतात. मला दे की, मला नाही देणार. तर आज ना मला मटण बनवायचं आणि इथं मी मटण हळद मीठ लावून शिजायला ठेवले. आता श्रावण संपलाय म्हणल्यावर रोजच काय ना काय असणार आहे नॉनव्हेजमध्ये. तर इथं बुगूला ना मी इथं ॲपल आणि ऑरेंज चिरून देते. त्याला ॲपल काही जास्त आवडत नाही, कधी कधी खातो आवडीने, पण त्याला जास्त आवडत नाही. त्याच्यामुळं ना मी ज्यूस वगैरे केला ना मग त्याच्यामध्ये टाकते ॲपल, ज्याने की त्याला काही समजत नाही आणि तो पितो ज्यूस. आणि ऑरेंज त्याला फार आवडतात. आणि हे ऑरेंज ना खरंच खूप म्हणजे खूपच चांगले आहेत आणि गोड पण आहेत. जरा थोडेसे आंबट लागतात बरं का, पण गोड आहेत. आणि ह्याच्यामध्ये ना बी नसतात. तर ह्या ऑरेंजमध्ये ना एक पण बी नसतात आणि बुगू आवडीने खातो चुकून चुकून. आणि ॲपल पण खातो बरं का, पण जास्त त्याला आवडत नाही ॲपल. अगदर पिल्लो इथं बस, सोप्यावरती बस. गुगू लावून देऊ, फिनिश करायचं बरं का, ते फिनिश करायचं. नको, आंबट लागते. आंबट नाही, गोड आहे, खा. गोड आहे, गोड. हे सगळं फिनिश करायचं बरं का, गोड आहे ना पिल्लू. तर इथं बघा मम्मीचा फोन आलाय. मोबाईल ठेव की खाली, बोल की मग नानी सोबत बोल, बोल नानी सोबत.
केस कुठे गेली तुझी बाळा?
नानी काय म्हणते बघ की. <laughs>
ए पिल्लू,
कसं करतोय हे बघ की, नानी काय म्हणते ओक. नानी नानी
केस कुठे आहे तुझे?
नानी तुम्हाला देतोय.
खा खा रे.
तू खा, तू खा.
मोबाईल खराब केला त्याने. सो आता मी इथं मटण बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय घेतलं इथं बघा. हे ना मी फक्त मटणचे पीस असतात ना ते काढून घेतलेत, कारण सुक्कं बनवायचं आहे फ्राय. आणि त्यानंतर रस्सा करायचा त्यासाठी वेगळं काढलं आहे आणि जो मिठाचं पाणी असतं ना ते पण वेगळं काढलं आहे. तर वाटण कसाचं केलं मी तुम्हाला सांगते. 2 कांदे घेतले, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर हे सगळं मी तव्यावरती चांगलं भाजून घेतलं. कांदा आणि लसूण, सॉरी कांदा आणि खोबरं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे तव्यावरती. थोडंसं तेल टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे की लवकर भाजतं. आणि ते भाजल्यानंतर गार करायचं सगळं आणि मस्त मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये ना जिरी, 2 मिरी, 2 लवंगा आणि तेजपत्ता आणि जे खडे मसाले असतात ना ते पण भाजून घ्यायचं आणि त्या वाटणामध्येच टाकायचे आणि ते सगळं एकत्र मस्त मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर त्याचंच हे वाटण मी केलं आहे. त्यानंतर इथं मी सुकं फ्राय बनवते, त्यासाठी जे काय खडे मसाले असतात ना ते घेतलेत आणि कडेमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये ते खडे मसाले टाकलेत. त्यानंतर मी दुसरीकडे रस्सा पण करते, मग त्याच्यामध्ये पण तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर थोडंसं कांदा टाकून मस्त फ्राय करून घेतलं आणि जे काही वाटण केलं होतं ना ते टाकलं. त्यानंतर सुक्कं फ्रायसाठी पण आपण तसंच करायचं, खडे मसाले टाकल्यानंतर जे बारीक कांदा चिरला होता ना ते टाकायचं आणि मस्त खरपूस भाजून घ्यायचं. त्यानंतर मग मी रस्स्यासाठी जे मसाला टाकला होता तो चांगला फ्राय झाला आहे, म्हणजे की तेल वगैरे चांगलं सुटले. त्यामध्ये आता चटणी टाकायची. चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायची. इथं ह्यांना तिखट आवडतं त्याच्यामुळे मी जास्त तिखट टाकले. त्यानंतर मटण मसाला जो असतो तो टाकायचा आणि मटण मसाला टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, जेणे की आपला मसाला खाली चिटकणार नाही आणि चांगलं तेल सुटूस तर भाजून घ्यायचं ही मसाला परत अजून एकदा. तर नाही ह्यावेळेस ना मी मटण सुक्कं जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर इथं नाही ह्यावेळेस त्यांनी मटण ग्रेव्ही मसाला जो असतो ना तो आणला होता. फक्त तो ग्रेव्ही मसाला टाकला ना तर बाकीचे मसाले टाकायची गरज पडत नाही, डायरेक्ट चिकन टाकायचं एवढंच करायचं असतं. पण माझं वाटण थोडंसं राहिलं होतं, उगाच ते फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा म्हणलं ह्याच्यामध्ये टाकते. ते टाकलं आणि त्यानंतर जो मसाला होता ग्रेव्ही मसाला तो टाकला आणि चांगलं मस्त भाजून घेतलं. त्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं तिखट टाकलं आणि मीठ टाकलं चवीनुसार. आणि मग त्यानंतर आपण जे मटनचे पीस काढून घेतले होते एकीकडे ते टाकायचे त्याच्यामध्ये. पण त्याआधी ना मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आणि इथं दुसरीकडे रस्सा करण्यासाठी जे मी मसाला ठेवला होता तो चांगला भाजून झाला आहे. आता त्यामध्ये ना आपण जो वेगळीकडे रस्सा काढला होता आणि त्याच्यामध्ये ना मी जास्त काही पीस ठेवले नव्हते, फक्त 4-5 पीस ठेवले होते आणि ते टाकून द्यायचं. तर मटण ना अर्धा किलोच आणलं होतं ह्यांनी, मी काय खात नाही, हेच फक्त खातात, मी नॉनव्हेजमध्ये काहीसुद्धा खात नाही. तर ह्यांना ना अर्धा किलो मटण भरपूर झालं. सकाळी बनवलं तर पूर्ण दिवस ते मटण खातात किंवा रात्री बनवलं ना तर दुसऱ्या दिवशी पण ते मटणच खातात, कारण एका टायमिंगला सरत नाही एवढं, 2-3 टाईम तर खातातच. आणि अर्धा किलो भरपूर झालं त्यांच्यासाठी. तर हे तर एकीकडे आपला जो मसाला होता सुक्कासाठी तो चांगला भाजून झाला आहे. मग त्यामध्ये जे आपले पीस होते ते टाकून घ्यायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित सगळीकडं लागलं पाहिजे जे मसाला आहे आपला. चांगलं मिक्स झाल्यानंतर वरनं ताट झाकून ठेवायचे आणि कमी गॅस करायचा. सो आता मी नेमकं व्हिडिओ एडिटिंग करायला घेतलं आणि पाऊस पडायला लागला आहे बाहेर, तर आवाज तुम्हाला येत असेल थोडा थोडा. आणि दिवसभर काय मला वेळच भेटत नाही, त्यामुळे मी पहाटे लवकर उठून एडिटिंग वगैरे करते. तर त्यानंतर त्याच्यामध्ये ना कोथिंबीर भरपूर टाकायची. कोथिंबीर तर सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण ना कोथिंबीरनं वेगळीच चव येते असं मला वाटतं बरं का. कोथिंबीर टाकल्याने ना खूप छान टेस्ट येते असं तुम्हाला पण वाटतं का नाही मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर ना ह्याच्यामध्ये आता मी गरम पाणी टाकते. मी नेहमी मटनमध्ये किंवा चिकनमध्ये नॉनव्हेजमध्ये नेहमी गरम पाणी करूनच टाकते. सो फायनली माझा स्वयंपाक झाला आहे आणि इथं बघा मस्त मटणाचा रस्सा केला आहे, किती छान झाला आहे बघा, आणि तरी किती छान आली. आणि त्यासोबत इथं सुक्कं मटण पण केलं आहे. तर सुक्कं मटण तर खूप जास्त आवडतं ह्यांना, तर मटणच ह्यांना खूप आवडतं, मग ते कसं पण असू दे. त्यासोबत एकदम झणझणीत रस्सा असला ना तर खूप जास्त आवडतं, एक भाकरी एक्स्ट्रा खातात. तर माझा स्वयंपाक झाला आहे आता, पण अजून काही हे आले नाहीत. किती उशीर झाला, म्हणजे माझा पूर्ण स्वयंपाक झाला तरी पण हे अजून आले नाहीत. आणि बघून इथं बघा किती पसार केला आहे, हे बघा किती पसार केला आहे. सगळं म्हणजे सगळं ट्रॉलीमधनं बाहेर काढतंय ना, असं पसारा मांडतो. इतका राग येतो ना ह्याचा. पिल्लू असं करू नको बाळा, किती अजून मम्माला अजून किचन आवरायचं आहे बघा, किती किचनमध्ये तर राडा झाला आहे. तर आता हे सगळा पसारा मी आवरून घेते. आणि इथं मी बुगूसाठी ना मिठाचा रस्सा काढला होता, मग त्याचा बघा भाकरीत काला केला आहे. सो आता मी बुगूला खाऊ चारते. पिल्लू खायचं ना? खाय हो ना? नको नको, लय आगाव झालाय तू, खायलाच नको म्हणतो आता. पण मी तर तुला चारणार. हो धर खा, धर. टेस्ट तर बघ ना, टेस्ट बघ ना. एक घास माझ्यासाठी, माझ्यासाठी, माझ्यासाठी खा ना, माझ्यासाठी. खाल्लं
एकदम मस्त शिजलंय पण लय भारी.
तू.
हा,
सांडल सांडल पिल्लू, बुगूला दे घे.
सुपर सुपर,
गोड आहे गोड, मग असं धर ना, गोड गोड म्हणतोय.
लय चॉकी,
खा की. तो खाय नाहीच, त्याला मासं आवडतात. किती उशीर झाला त्याला काला चारत होते, खातच नव्हता.
सुपर.
<laughs> केसांची हेअर कटिंग बघा कशी केली, हेअरस्टाईल. काहीतरी नवीन करत बसतात, पण छान वाटते.
या खायला काय,
हां
खायला या म्हणलं सगळ्यांना.
या फ्रेंड्स खायला बोलवतात बघा. ये कांदा टाकशील, ह्याला कांदा फक्त आवडतं खायला. मीठ बघा कसं करतोय, त्यात टाकू नको, ती ऑलरेडी खराट असतं पिल्लू. त्यात मीठ टाकतोय. बस का, झालं का? घेऊ का?
मीठ ना मी जरा कमीच टाकते, कारण ना माझ्याकडून कधी एखाद्या वेळेस खराट होतं, त्यामुळे मी जरा कमीच टाकते मीठ, म्हणजे की वरनं घेता येतं मीठ. ठेवून ये जा, ठेवून ये तू, तू ठेवून ये जा, किचनमध्ये ठेवून ये. सो कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा. आणि सुक्कं मसाला करायचं झालं तर त्यामध्ये ग्रेव्ही मसाला नाही टाकला तरी चालेल. आपण जे वाटण केलं होतं ना ते पण केल्यावरती खूप छान होतं. सो चला बाय बाय.